काही दिवसांपूर्वी पुण्यात महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती. त्या घटनेचा निषेध करण्यासाठी लातूरातील गांधी चौकात राष्ट्र सेवा दलाच्या वतीने धरणे व निदर्शने आंदोलन करण्यात आलंय. जे कोणी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करत असतील त्यांना गांधीजींचे विचार मान्य नाहीत, त्यांना नथुराम गोडसेचे विचार रुजवायचे आहेत, अशा प्रवृत्तींना कडक शिक्षा झाली पाहिजे. तसेच गांधीजींचे विचार सर्व जग मान्य करतो, त्याप्रमाणे आम्हीही मान्य करत असल्याने अशा प्रवृत्तीच्या लोकांना कडक शासन झालं पाहिजे, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
वतीनं पुण्यामध्ये मातेपूर्ण केलेला गांधीजीवर हल्ला याचा निषेध नोंदवण्यासाठी लातूर जिल्ह्यातील राष्ट्रसेवादल प्रेमी सर्व कार्यकर्ते आज एकवटले आहेत. अगदी कमी वेळेमध्ये सर्व पुरोगामी चळवळ जे जे आर एस एसला न मानणारी सोडून सर्व ह्या शहरातील वेगवेगळ्या थरातील पुढारी आज आमच्या एका सांगण्यावर निषेध नोंदवण्यासाठी आज इथं हजर झालेले आहेत. यापुढेही सेवादल अशाच कार्यक्रमासाठी अग्रेसर राहील तेवढी मी ग्वाही देतो.
ज्यांनी दिला त्या राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये झाली आणि ह्या करण्यामागं जो प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्ती वारंवार महात्मा गांधीच्या पुतळ्याची विटंबना करते, भारतीय संविधानाची विटंबना करते आणि त्यांना हे सांगायचं आहे की आम्हाला महात्मा गांधीचा विचार मान्य नाही. त्यांना नथुराम गोडसेला देशप्रेमी करायचे, परंतु नथुराम हा देशद्रोही होता, ती प्रवृत्तीच देशद्रोही आहे. परंतु आज ते सरकारमध्ये असल्यामुळं आज वारंवार मनुवादी प्रवृत्ती हा प्रकार करत आहे. त्याच्या विरोधामध्ये आज राष्ट्रसेवा दलानं निषेधासाठी इथं धरणे आंदोलन आणि निदर्शने आम्ही केली आणि आम्ही या माध्यमातून एवढंच सांगू की तुम्ही कितीही महात्मा गांधींना मारण्याचा प्रयत्न केला तर आज महात्मा गांधींचा विचार पूर्ण जग मान्य करतं, त्यांचे विचार तुम्ही कधीही मारू शकत नाही. आणि महात्मा गांधी आमच्या रक्तरक्तामध्ये आहेत. ते कोणत्या जातीचे होते, कोणत्या धर्माचे होते यापेक्षाही महत्त्वाचं ते मानवतावादी होते, अहिंसावादी होते. म्हणून आम्ही महात्मा गांधींचा विचार यापुढेही चालू ठेवू.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.